डॉक्टर DY Patil शैक्षणिक संकुल गारगोटीच्या श्रीमती वत्सलाताई पाटील गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. विद्यार्थी सर्व गुण संपन्न असावा, तसेच त्यांना शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची माहिती व्हावी यासाठी संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्यांची ओळख करून देण्यासाठी शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते निकालापर्यंतची सर्व प्रक्रिया अनुभवली. देशाचे भावी नेतृत्व घडवण्यासाठी इयत्ता 5वी ते 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मतदान केलं.
हर्षली सागर करकुटकी, इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. आज आमच्या शाळेत शालेय मंत्रिमंडळ निवडणूक यासाठी मतदान चालू आहे. यामुळे आम्हाला हे समजते की मतदानाची प्रक्रिया कशी आहे, त्यामध्ये कुणाकुणाची भूमिका असते, केंद्राध्यक्षाची भूमिका काय असते, मतदान अधिकाऱ्याची भूमिका काय असते हे आम्हाला समजते. आणि असे अनेक उपक्रम आमच्या शाळेत राबवले जातात. यामुळे आम्हाला खूप फायदा होतो आणि त्याचा मला अभिमानही वाटतो. धन्यवाद.
Good evening everyone. माझं नाव आहे अश्वमेधा जय खानविलकर. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. मी यावर्षी या शाळेत नवीन आहे, तर मला तुम्ही सर्वांनी मतं देऊन मला LR करावे ही माझी अपेक्षा आहे. आणि जर मी LR झाले तर आपल्या शाळेचं कल्याण कसं होईल याकडे माझं लक्ष असेल. त्याचबरोबर आपल्या शाळेचं डिसिप्लिन कायम राहील आणि मी कधीही कुणाच्या ती पार्शलिटी करणार नाही.
चिन्ह.
आणि माझं चिन्ह आहे संगणक. Thank you.
आणि परत असंच टाकायचं.
थांब थांब, उभा राहा.
या निवडणुकीची खास वैशिष्ट्य म्हणजे केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांनी जबाबदारी पार पाडली. या निवडणुकीसाठी 24 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. मतदानानंतर कोण विजयी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिल्याने निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. मतमोजणीनंतर कुमारी आर्या दत्तात्रय आरेकर हिची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून बहुमताने निवड झाली.
किती झाले बघा तुमचे? 24. बरोबर आहे का बघा?
24, बरोबर, 24.
नववी किती बघा?
श्रीमती वत्सलाताई पाटील Girls High School and Junior College, Gargoti. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक सन 2025-26 अंतिम निकाल. विद्यार्थी प्रतिनिधी आरेकर आर्या दत्तात्रय 62 मते, खानविलकर अश्वमेधा अजय 23 मते, मुल्लानी दिया सिराज 50 मते. विजयी उमेदवार आर्या आरेकर 12 मतांनी विजयी झालेली आहे. सर्व उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन.
डॉक्टर DY Patil शैक्षणिक संकुल गारगोटीमध्ये श्रीमती वत्सलाताई पाटील Girls High School and Junior College या प्रशालेमध्ये नेहमीच आगळे वेगळे उपक्रम विद्यार्थ्यांच्यासाठी राबवले जातात. याच्या अगोदर गारगोटी ग्रामपंचायतला भेट देणे असेल व स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम कसं चालतं हे देखील आपल्या या विद्यार्थिनींना दाखवले आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन व पोलीस प्रशासनाचे काम कसे चालते, पोलीस आणि नागरिकांच्यात विद्यार्थ्यांच्यात भीती निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाची भेट व कामकाजाचा अभ्यास याचा देखील एक दौरा विद्यार्थ्यांनी केला होता. बँकेचे कामकाज कसं चालतं हे देखील विद्यार्थ्यांना सहकारी बँकेत नेऊन प्रत्यक्ष दाखवले आहे. आज लोकशाही व लोकशाही टिकावी यासाठी विद्यार्थ्यांची जी वर्ग प्रतिनिधीची जी निवडणूक आहे व जनरल सेक्रेटरीची जी निवडणूक आहे ती आज या प्रशालेमार्फत गुप्त मतदान पद्धतीद्वारे राबवली गेलेली आहे. तर आज सकाळपासून शाळेमध्ये मतदान फॉर्म कसा भरावा, मतदानांच्या पर्यंत कसं पोचावं या संदर्भात, त्यानंतर बऱ्याच प्रमाणामध्ये लोकशाही ग्रामीण भागामध्ये जी रुजलेली आहे ती विद्यार्थ्यांच्या देखील रुजावी यासाठी ह्या निवडणुकीचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांच्या मध्ये चांगल्या प्रकारे उत्साह आज दिवसभर यामध्ये आहे आणि एक चांगल्या प्रकारे आनंददायी वातावरणात आजच्या या शालेय निवडणुका पार पडलेल्या आहेत.
हा सर्व उपक्रम कॅम्पस डायरेक्टर अभिजित माने यांच्या प्रोत्साहनाने तर मुख्याध्यापिका RB Patil यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या सहभागाने हा उपक्रम यशस्वी झाला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.